आता रोहित कसबे साहेबांनी जे विधान केलं, त्या विधानाला धरून आज या ठिकाणी मी सर्व आंबेडकरवादी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी सांगू इच्छितो की नवोदयमध्ये शिकणारं एक निरागस बाळ म्हणजेच आमची अनुष्का पाटोळे ही विद्यार्थिनी खूप हुशार होती. तिची घरची परिस्थिती एकदम हालाकीची होती, त्यामुळेच तिला नवोदयाच्या परीक्षेमध्ये बसवण्यात आलं आणि ती एकदम हुशार असल्यामुळे ती चांगल्या मार्काने पास झाली आणि तिला तिचं ॲडमिशन घेण्यात आलं. परंतु ती त्या हॉस्टेलमध्ये शिकत असताना काही शिक्षकांकडून तिला मानसिक छळ देण्यात आला आणि त्या छळाला कंटाळूनच तिनं हे टोकाचं पाऊल घेतलं असं तिथं सांगण्यात आलेलं आहे. परंतु तिने टोकाचं पाऊल का घेतलं, त्याचं कारण काय? तिनं एवढ्या लहान मुलगी जिला फक्त अभ्यासाशिवाय आणि तिच्या आई वडिलाच्या प्रेमाशिवाय दुसरं काय माहितीच नव्हतं, तिला हे आत्महत्याचा सारखं असं चुकीचं कृत्य करावं असं तिच्या बुद्धीमध्ये कसं काय टाकण्यात आलं? याचं कारण जर असेल तर ते संबंधित हॉस्टेलचे जे प्रशासन असेल किंवा जे शिक्षक वर्ग असतील ते सर्वजण असणार आहेत. तरी आमची केज तालुक्यातील सर्व आंबेडकरवादी विचारसरणीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, सर्व दलित समाजाच्या वतीने या ठिकाणी मी प्रशासनाला आवाहन करतो की लवकरात लवकर जे काय असेल त्याच्या मागचे मास्टर माइंड कोण असतील, ते करणारे घडवणाऱ्या कृत्याचे जे कुणी कर्दनकाळ असतील या सर्वांवर तुम्ही कायदेशीर कारवाई करा, त्यांच्यावर कायदेशीर 302चे गुन्हे दाखल करा. आणि दुसरी गोष्ट, जे काही लातूरचे करते धरते जे देशमुख कुटुंबीय आहेत, जर देशमुख कुटुंबियांना खरोखरच लातूरमध्ये निवडणूक लढवायची असेल आणि खरोखरच जर त्यांना आमच्या दलित समाजाचे मतं पाहिजे असतील तर त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून त्यांनी सखोल चौकशी करून त्यांच्यावर 302 कलमा अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करा. मी एवढंच सांगतो आणि सर्वांनी मी क्रांतिकारी जय भीम करतो. एकदा जोरात घोषणा होऊन जाता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, अनुष्का पाटोळेला न्याय. अरे बोल दलित तो हल्ला बोल, बोल दलित तो अरे बोल दलित तो ये गांडू राज पे, ये गांडू राज पे, ये भडवे राज पे, ये भडवे राज पे. अरे हल्ला बोल, अरे हल्ला बोल, अरे हल्ला बोल, अरे बोल दलित तो, अरे बोल दलित तो, तू डरता क्यों है? तू डरता क्यों है? तू कायर क्यों है? अरे और जोर से, अरे और जोर से, अरे बंदूक लेके, अरे बंदूक लेके, अरे सीना लेके, अरे संविधान लेके, अरे अन्ना को लेके, अरे बाबा को लेके, अरे लवजी को लेके, अरे बोल दलित तो, अरे बोल दलित.
आज केज तहसील या ठिकाणी हा जो दलित समाजाचा आक्रोश दिसतोय, हा आमच्या कोणत्या मागणीसाठी नसून हा आमच्यावर झालेल्या अन्यायाचा आक्रोश आहे. मातंग समाजातील नाबालिक मुलगी आज तिच्या हुशारीने आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून नवोदयसारख्या परीक्षा पास करून तिनं लातूरसारख्या नवोदय महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला होता. तिला तिथं प्रवेश मिळतो, त्याचं उदाहरण म्हणजे ती हुशार आहे, ती त्या परीक्षेत पात्र झाली आहे आणि त्या त्या परीक्षेत पात्र होऊन त्या महाविद्यालयात शिकत आहे. अशा आमच्या मातंग समाजाच्या अनुष्का पाटोळे नावाच्या मुलीवर भयानक प्रकारचा अत्याचार झालेला आहे, जो तिथल्या प्रशासनाने दाबला आहे. तिथल्या प्रशासनाला माझा प्रश्न आहे, तुम्ही संपदा मुंडेच्या बाबतीत आणि बाकीच्या सर्वच महिलांच्या बाबतीत जो न्याय देत आहे तो दलित समाजाच्या मुलीच्या बाबतीत सुद्धा तुम्ही द्यायला पाहिजे होता. आजपर्यंत तिथल्या प्रशासनानं ही दखल घेतलेली नाही. आज 4 दिवस होऊन सुद्धा त्या मुलीचा कसलाही रिपोर्ट त्यांनी तयार केलेला नाही. ज्यावेळेस ही घटना त्या ठिकाणी झाली, तिच्या संबंधित पालकाला बोलवून घेतलं आणि त्या पालकाला बोलवून असं सांगण्यात आलं की मुलीने सुसाईड केली. अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. जी मुलगी नाबालिक आहे, ज्या मुलीला मृत्यू आणि जन्मामधला फरक कळत नाही, ती मुलगी मृत्यूच्या समोर जाईल कशी?
आणि तुम्ही 50 रुपयाच्या टावेलनं तिला फाशी घेतली असं उठवलंय. मला तुमच्या त्या अधीक्षकाला विचारायचंय की बाबा, 50 रुपयाच्या टावेलमध्ये तुझ्या कमरेला तरी गुंडाळता येते का? आणि तुम्ही आमच्या दलिताच्या मुलीनं फाशी घेतली असं सांगता. महाराष्ट्रात आणि देशामध्ये आजपर्यंत कोणी सुद्धा अशी फाशी घेतली नाही, अशी सोसाईट झाली नाही. तशी सोसाईट सांगतात, त्या प्रकारची सोसाईट नमूद करतात. खाटाला कोणी फाशी घेतं का? या प्रशासनाला, इथल्या मुख्यमंत्र्याला, इथल्या गृहमंत्र्याला माझा प्रश्न आहे, खाटाला कोणी फाशी घेतं का? 12 वर्षाची मुलगी फाशी घेतली का? नेमकं तुम्हाला आम्हाला संपवायचंय का? तुमचा उद्देश काय आहे? मातंग समाजाचे गळे घोटायचेत का? मातंग समाजातल्या हुशार विद्यार्थ्याचे गळे घोटून त्यांना या स्पर्धेमधून बाहेर काढायचंय का? नेमकं तुम्हाला करायचंय काय? आपल्या देशाच्या मुख्यमंत्री राजकारणात बिजी आहेत, सगळे नेते मंडळी राजकारणात बिजी आहेत. अरे, आमच्या दलिताचा जीव जायला ना, त्याच्यासाठी कोण धावून येणार? आम्ही खंबीर आहोत. या पुढे दलित समाज आणि मातंग समाज जशा तसाच उत्तर देणार. तुम्ही जर आमच्याकडे बोट केलं तर आम्ही तुमच्या बोटाला धरून वाढणार, हे आम्ही ताकद ठेवणार इथून पुढे. आमचा इतिहास तुम्हाला माहित नाही. या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आम्ही त्यांच्यासोबत लढलेली सैन्य आहोत. आमच्या पूर्वज तुम्ही तपासून पहा, आम्हाला इतिहास सांगायची गरज नाही. आणि त्या शूरवीरांची आम्ही अवलाद आहोत. त्या महाविद्यालयाचे पूर्ण अधीक्षक आणि त्यांचे पूर्ण अधिकार हे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे असतात आणि तिथल्या कलेक्टर साहेबांचं नाव या प्रकरणात येईल म्हणून त्यांनी पूर्ण रिपोर्ट दाबलेले आहेत. ज्या मुलीच्या अंगावर निळे पिवळे वळ आहेत, तुम्ही तिला मारलं इतकं सिद्ध होत आहे, तरी सुद्धा तुम्ही त्यांच्या PM report चुकीचा दिलाय, सोसाईट केली म्हणून PM report देत आहे. माझा तिथल्या सर्व विद्यार्थ्याच्या पालकांना प्रश्न आहे की जर आमची मुलगी मेली तर तुमच्या मुलाचं काय भविष्य? तुमच्या मुलाची सेक्युरिटी तिथं आहे का? ही सुद्धा तपासायची वेळ आहे आज. का आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? आम्हाला कोणी वाली नाही म्हणून मातंग समाजातील प्रत्येक युवक आज त्या ताकदीनं रस्त्यावर उतरायला खंबीर आहे. जशा तसं उत्तर द्यायला सुद्धा आम्ही खंबीर आहोत. जर कुणी आमच्याकडे वाकडा डोळा नजर करून पाहत असेल तर त्याला आमची इशारा आहे की बाबा रे, येत्या काळामध्ये आम्ही तुझं चामडं लोंबविल्याशिवाय सोडणार नव्हत. ही मातंगाची जात आहे आणि इतिहास सांगायला आम्ही कमी पडणार नव्हत.
वारंवार वारंवार महाराष्ट्रात या घटना होत चालल्यात. काल परवा इथं चिंचोली माळीमध्ये त्या कोणता गलांडे आहे, त्या गलांड्याने चुकीची बातमी टाकली, चुकीचा अपशब्द आमच्या समाजाविषयी लिहिले. टोटल मिळून सर्वजण समाजावर, आमच्या दलित समाजावर अन्याय करतात. मी दलित समाजाला एवढीच विनंती करतो या बाबतीत, येणारा काळ हा खूप भयानक आहे. रात्र वैऱ्याची जपून चालावं लागेल, एकीचा हात एकमेकाच्या हातात देऊन चालावा लागेल, तेव्हा तुम्ही या शासनाला आणि प्रशासनाला विरोध करू शकता आणि इथल्या मनुवादी व्यवस्थेला विरोध करू शकता. ज्या पद्धतीने त्या मुलीची हत्या झाली ना, त्या पद्धतीने आजपर्यंत महाराष्ट्रात कोणतीही हत्या झालेली नाही ना त्याची दखल घेतली. आज तुम्ही PM ला ज्यावेळेस बॉडी नेली त्यावेळेस त्या पालकाला का विचारलं नाही, त्या पालकाची सही का घेतली नाही? PM ला बॉडी नेताना पालक जबाबदार असतात, तुम्ही तिथं त्यांची सही सुद्धा घेतलेली नाही. आजपर्यंत जर तुम्ही असाच आमच्या हत्या करणार असाल तर यापुढे तुम्हाला जशास तसं उत्तर मिळेल. जो काळ येऊ घातला ना तुम्ही, तो काळ चुकीचा आहे. माझ्या दलित बांधवांनो, तुम्हाला या बाबतीत विचार करावा लागेल. म्हातारी मेलेल्याचं दुःख नसतं, पण काळ चुकवत असतो आणि काळ जर सोकवला तर येणाऱ्या पिढीला आपल्याला संकटाला सामोरे जावं लागेल. आता पाहता आपल्या समोर संकट तोंड वासून उभं राहिले. छोट्या मोठ्या पद्धतीने आपल्यावर हल्ले चालू आहेत, तुम्ही हे लक्षात घ्या. छोटे छोटे हल्ले चालू आहेत, याचा अर्थ एक दिवस आपल्यावर मोठा हल्ला होणार आहे आणि हे लक्षात घेऊनच तुम्हाला पुढचं पाऊल टाकावं लागेल. आणि जोपर्यंत अनुष्का पाटोळेला तुम्ही न्याय देणार नाहीत तोपर्यंत समाज शांत बसणार नाही. का आम्ही शांत बसायचं? आमचा एक विद्यार्थी घालवला तुम्ही, तो भविष्यात आज नोकरदार कलेक्टर कोण जरी IAS पदावर गेला असता, त्या दर्जाची विद्यार्थिनी गेली आमची. ज्या पद्धतीने तुम्ही रोहित वेमुलाची हत्या केली त्याची सुद्धा अशीच पद्धतीनं गळफास घेतला असं तुम्ही नमूद केलं, त्याच पद्धतीनं आज अनुष्का पाटोळेचं सुद्धा तुम्ही तसंच नमूद केलंय की तिने गळफास घेतला. अशा विद्यार्थ्याला गळफासच माहित नाही, तुम्ही विद्यार्थी गळफास घेईलच कसा? त्या इथल्या प्रशासनाला आणि समाजाला सुद्धा कळायला पाहिजे की गळफास घेईलच कसा. आणि माझा एवढाच प्रश्न आहे, जर आम्ही या निवेदनातून सोमवारपर्यंत अल्टिमेट देतो, सोमवारपर्यंत जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाने आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. मग भले आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही समाजासाठी आमचं जीवन अर्पण करायला तयार आहोत.
आणि आमच्यासारखं एखादं मेल्यानं काय होणार नाही. जर आमच्या समाजातील जर असे युवक मरत असतील तर त्यांना न्याय मिळत नसेल तर आम्ही मेल्याला बळतर. नेता म्हणून मिरवण्यापेक्षा समाजासाठी मरायला तयारी दाखवायला लागेल. आज जी घटना झाली त्याचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांनाही निवेदन देऊन आम्ही पुढील त्यांना अल्टिमेट 8 दिवसाचं देऊन सोमवारी याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करणार आहोत. हे याच ठिकाणी पत्रकार बांधवांना, प्रिंट मीडिया, सोशल मीडियाला सर्वांना नमूद करतो की सोमवारी जर आमच्या निवेदनावर दखल नाही घेतली तर आम्ही पुढचं निवेदनामध्ये नमूद केलं त्या प्रकारे आंदोलन होईल.